अमरावती जिल्ह्यातील पत्रकारितेच्या क्षेत्रातील मानाचा मुजरा. समाजातील ज्वलंत प्रश्नांना आपल्या लेखणीतून वाचा फोडणाऱ्या पत्रकारांचा भव्य सन्मान. अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित पत्रकारिता पुरस्कार सन्मान सोहळा दोन हजार सव्वीस उत्साहात पार पडला. राज्य, विभाग आणि जिल्हास्तरीयवरील पुरस्कारांनी मान्यवर पत्रकार गौरविण्यात आले. सविस्तर माहितीनुसार अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यांचा गौरव करण्यासाठी पुरस्कार सन्मान सोहळा चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी स्वर्गीय सोमेश्वर पुसदकर ऑडिटोरियम, श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, अमरावती येथे आयोजित करण्यात आला होता. समाजातील विविध प्रश्नांवर प्रभावी लिखाण करून जनतेच्या भावना मांडणाऱ्या निवडक पत्रकारांना यावेळी सन्मानित करण्यात आले. राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार दैनिक देशोन्नतीचे संपादक प्रकाश पोहरे यांना प्रदान करण्यात आला, तर राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार I B N eighteen मराठीचे वृत्तनिवेदक विलास बडे यांना देऊन गौरविण्यात आले. विभागस्तरीय पत्रकारिता पुरस्कार दैनिक नमो महाराष्ट्रचे संस्थापक संपादक वसंतराव घुईखेडकर यांना प्रदान करण्यात आला, तर जिल्हास्तरीय पत्रकारिता पुरस्कारात शहरी विभागातून दैनिक प्रतिदिनचे संपादक प्रवीण अहुजा, तर ग्रामीण विभागातून दैनिक आपली मातृभूमीचे वरुड तालुका प्रतिनिधी चंद्रकांत भड यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी खासदार बळवंत वानखडे, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, पोलीस आयुक्त राकेश ओला, सकाळ समूहाचे संपादक राहुल गडपाले, अमरावती महानगरपालिकेचे महापौर श्रीचंद तेजवानी, तसेच अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि दैनिक अमरावती मंडल तसेच दैनिक आपली मातृभूमीचे संपादक अनिल अग्रवाल यांच्यासह पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले होते. सन्मानित पत्रकारांचा कार्याचा गौरव करताना उपस्थितांनी पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ असल्याचे अधोरेखित केले. पत्रकारितेच्या माध्यमातून समाज परिवर्तनाची मशाल पेटविणाऱ्या शब्दवीरांचा हा सन्मान नव्या पिढीतील पत्रकारांसाठी प्रेरणादायी ठरला.
आज लोकशाहीचे तीन स्तंभ इथं आहेत. प्रशासन इथं आहे, राजकीय व्यवस्था इथं आहे, पत्रकारिता इथं आहे, न्याय व्यवस्था इथं नाहीये. पण आज पत्रकारांकडे बघितल्याच्या नंतर सामान्य माणसाच्या मनातली जी भावना होती की ही माणसं आपला आवाज बुलंद करतील, ही माणसं आपल्याला न्याय देऊ शकतील, हीच माणसं आशेचा किरण आहे असं वाटत असताना आमच्याबद्दलची ती आशा जर धूसर होत असेल, आमच्या विश्वासार्हतेच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल, तर निश्चितपणे आमच्यासाठी ते एक आत्मचिंतन करणारी गोष्ट आहे.
काळ अवघड आहे का? तर काळ निश्चितपणे अवघड आहे. तंत्रज्ञानाच्या बाबतीत असेल किंवा सगळ्या बाबतीत संक्रमणातून आपण सगळेजण चाललोय, पण पत्रकारांनी आपल्या जागेवर आज उभं राहणं गरजेचं आहे, तत्वाशी ठाम राहणं गरजेचं आहे. आपण कुणाचं देणं लागतो ही भूमिका आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचं देणं लागत नाही, आम्ही देणं लागतो या समाजातल्या सामान्य माणसाचं. आम्ही वकील सुद्धा त्यांचे आहोत, आम्ही त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आहोत. त्यांचा आवाज सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचून भले कुणाला वाईट वाटो, कुणाला बरं वाटो, बुरं वाटो, पण तो प्रश्न मांडणं आमचं काम आहे. तुम्हाला माहिती आहे की आज बडे मुद्देच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या विविध प्रश्नांवरती जेव्हा भूमिका मांडत असतो, खरं तर हा हा जो समाजानं दिलेला पुरस्कार आहे, माझ्या पत्रकार बांधवांनी दिलेला पुरस्कार आहे, असे असंख्य पुरस्कार, मान, सन्मान, प्रतिष्ठा हे सगळं माझ्या लेखणीनं दिलं. विलास बडे नावाचा एक साधा शेतकऱ्याचा पोरगा आज महाराष्ट्रामध्ये विलास बडे बनू शकला, त्याचं कारण माझी लेखणी आहे, माझी पत्रकारिता आहे. आणि त्या पत्रकारितेच्या शिवाय विलास बडे कोणी नाहीये, कोणी म्हणजे कोणीच नाहीये. पण या असंख्य ट्रॉफ्या, इतक्या ट्रॉफ्या आयुष्यामध्ये अनेक मिळाल्या. मरेस्तोर मार खाल्ला, हक्क भंग गेला, जीवे मारण्याच्या धमक्या आल्या, नोकरीहून काढायच्या धमक्यापासून ते असंख्य गोष्टी आयुष्यात गेल्या एकोणीस वर्षामध्ये घडल्या. पण चला, हटायचं नाही, लढायचं, बोलायचं. जो वसा घेतलेला आहे तो कधी फेकायचा नाही, टाकायचा नाही. या भूमिकेशी आजही ठाम आहे. आणि शेवटच्या दिवसापर्यंत, आता तर अनेक पर्याय सुद्धा आलेले आहेत, पण शेवटच्या दिवसापर्यंत कुठल्याही अजेंडाधारी पत्रकारिता न करता, कुणाला तरी बरं वाटावं म्हणून कर-, करणारी पत्रकारिता न करता, पत्रकारितेचं जे मूल्य आहे त्या मूल्याशी कधी प्रतारणा करायची नाही, हा या महाराष्ट्राला शब्द आहे जेव्हा हा पुरस्कार आम्ही स्वीकारतोय. कारण हा पुरस्कार म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी एक मोठी जबाबदारी सुद्धा आहे. तुम्ही आम्हाला सांगता तुम्ही बरं करताय, अजून बरं करा, आमच्या आशा आहे. कारण सामान्य माणसाला बोलता येत नाही, त्याला साधं पानटपरीवाल्याला सुद्धा एखादी चुकीची गोष्ट करत असेल तर सामान्य माणूस त्याच्या विरुद्ध बोलू शकत नाही. अशा वेळी आशा फक्त पत्रकारिता उरते, ज्यांच्या लेखणीमध्ये ते धमक असते. आणि ही धमक आज जग बघतोय की एका पत्रकाराच्या लेखणीमध्ये काय धमक असू शकते.
बलाढ्याच्या सत्ताधीशांना सुद्धा आज नामोहरम करण्याची ताकद या लेखणीमध्ये आहे. आणि आज आपण बघतोय, हे मिलियन्स आणि बिलियन्स मध्ये कमावणारे जगातले जे सत्ताधीश होते, त्या सगळ्या सत्ताधीशांना नंग करण्याचं काम आणि त्यांच्या काळे कारनामे सुद्धा या जगाच्या चव्हाट्यावर आणण्याचं, बलाढ्य सत्तेच्या बळावरती जे पाप केलेली आहेत ती सगळी पाप झाकण्याचं काम ज्या सत्ताधीशांनी केलेलं होतं, त्याला उघड नागडं करून जगाच्या समोर त्यांचे चेहरे, त्यांचे क्रूर चेहरे समोर आणण्याचं काम ज्या जुली ब्राऊन या शोध पत्रकारितेने केलं, एक महिला पत्रकार या जगात एक भूकंप आणू शकते, हे आमच्या समोर प्रेरणा आहे. एक पत्रकार काय करू शकतो? जगातल्या सगळ्या सत्ताधीशांना आज हादरवून टाकण्याची ताकद एका पत्रकाराच्या लेखणीमध्ये आहे.